कंदील जरी सूर्याची बरोबरी करू शकत नसला तरी अंधारात त्याचे महत्त्व सूर्याइतकंच असतं. त्यामुळे स्वतःला कधीही कमजोर समजू नका. ज्याला आयुष्याची, वेळेची किंमत कळली तो आयुष्याच्या प्रत्येक क्षणाला सुवर्णसंधी समजत असतो. भूतकाळाचा पश्चाताप आणि भविष्याची चिंता, काळजी सोडली की वर्तमानातला सुंदर आनंद हा कस्तुरीपेक्षाही मूल्यवान असतो. सराव तुम्हाला बळकट बनवतो, दुःख तुम्हाला माणूस बनवते, अपयश तुम्हाला विनम्रता शिकवते आणि यश तुमच्या व्यक्तिमत्वाला चमक देते आणि पुढे चालत राहण्याची प्रेरणा देते. समजणं आणि समजून घेणं यात खूप फरक आहे. समजण्यासाठी बुद्धी लागते आणि समजून घेण्यासाठी मन लागतं. ज्याच्याकडे पैसा आहे तो मनशांतीच्या शोधात फिरत आहे आणि ज्याच्याकडे मनशांती आहे तो पैशाच्या मागे लागलाय. एकमेव भगवंताचा सेवेकरी आहे. या दोन्ही गोष्टी ज्याच्याकडे आहेत. कारण साधू संत म्हणतात, ज्याला पडल्या पडल्या झोप लागते तोच खरा श्रीमंत आहे. यश हे सोपे असते, कारण ते कशाच्या तरी तुलनेत असते. पण समाधान महाकठीण आहे, कारण त्याला मनाचीच परवानगी लागते. आपण केलेला प्रत्येक विचार हा सत्यात उतरेलच असे नाही. त्याला सत्यात उतरवण्यासाठी प्रयत्नांची जोड आवश्यक आहे. चांगले मित्र आणि औषधं ही आपल्या आयुष्यातील वेदना दूर करण्याचे काम करतात. फरक इतकाच की औषधांना एक्सपायरी डेट असते, मैत्रीला नाही. माणसाच्या मनातून अहंकार निघून गेला की आयुष्य जगायला खूप छान वाटतं. वाहनांची पुढची काच कधीही मोठीच असते आणि मागे लक्ष ठेवण्याचा आरसा मात्र अगदी छोटासा असतो. कारण आपण आपल्या भूतकाळाकडे फक्त लक्ष ठेवायचे आहे आणि भविष्यकाळाकडे मात्र विशाल नजरेने बघायचे आहे आणि पुढे जात राहायचे आहे. मित्र प्रेम हा असा खेळ आहे ना की जो जीव लावून खेळला तर दोघे जिंकतात, पण एकानेही माघार घेतली तर दोघे हरतात. आयुष्यात नुसतं मन समुद्राएवढं असून चालत नाही, तर खडकांवर आदळून शांत परतणाऱ्या अबोल लाटांसारखी वेदना सहन करण्याची सहनशक्ती असावी लागते. दुनिया नाव ठेवण्यात व्यस्त असते, तुम्ही नाव कमवण्यात व्यस्त राहा. जो स्वतःच्या प्रगतीसाठी प्रयत्न करत असतो त्याला दुसऱ्यांचे वाईट करण्यासाठी वेळच मिळत नाही. जीवाभावाची, जीव देणारी जिवलग माणसं हीच आयुष्यातील खरी संपत्ती आहे. पैसा आज आहे तर उद्या नाही. हसत राहा आणि हसवत राहा. शब्द अंतरीचे असतात, दोष मात्र जिभेला लागतो. ठेच पायाला लागते, वेदना मात्र मनाला होतात. हीच ती खरी नाती असतात की जी एकमेकांच्या वेदना जाणतात.
असे सुंदर, नवीन आणि पॉझिटिव्ह विचार सतत ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.